हा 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 सर, बोला.
हा, तुम्ही खुराना ट्रॅव्हल्स मधून बोलताय का?
हो सर.
हिंगोली तर कोल्हापूर चालताय.
हो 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 सर.
काय नाव आपलं?
सारंग घुगे.
हा, घुगे साहेब, काही दिवसापूर्वी आपला मंगळवेढ्याच्या आसपास काही अपघात झाला होता का?
आपला
आपला मंगळवेढ्याच्या आसपास काही अपघात झाला होता का?
गाडीचा?
हा,
नाही सर.
ते आपले जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संघटनेचे जे आहेत ना आता अध्यक्ष तिथले मंगळवेढ्याचे आमचे रणदिवे साहेब,
हा हा हा, अच्छा अच्छा अच्छा. हा, ते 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 मागच्या हप्त्यामध्ये ती गाडी आपली ती गाडी होती ना, याची आंध्राची गाडी होती.
पहाटे. हा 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 हा
हा, तर ते आपले पवार साहेब का कोणतरी होते ना आपले हे
हा, रणदिवे, रणदिवे, हा,
हा हा हा, रणधीर, आपले जगदीश रणधीर.
जगदीश रणदिवे, हा.
हो हो हो.
तर त्यांचा संपर्क तुमच्याकडे कुणाकडून आला होता आणि कसा आला होता?
कोणाचा सर? ते
तुम्ही त्यांना फोन केलता ना पहाटे 5 वाजता, तर रणदेव, जगदीश रणदिवे साहेबाच तुमच्याकडे नंबर कुणी दिलता आणि कसा आला होता बा असं?
हो हो हो. नाही, ते माझे हे आहेत, मित्र आहेत ते.
तुमचे मित्र आहे. हा हा हा.
हो हो.
मग तुमचे जर ते मित्र असतील तर जे संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था ही लोकांच्या मदतीला, ड्रायव्हरच्या मदतीला धावून येते याची तुम्हाला कल्पना नाहीये का?
सर, माझ्याकडे हे नाही म्हणलं, ते नंबर नाही म्हणलं आपल्या याचा संघटनेचा.
पण जगदीश रणदिवेचा तर नंबर आहे ना.
हो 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 सर.
मग त्या माध्यमाने तुम्ही तुमच्या ट्रॅव्हल्स लाईन मधले जेवढे ड्रायव्हर चालते त्यांनी या संघर्ष ग्रुपला जॉईन व्हायला पाहिजे.
सर सर मग ते आम्हाला ऐकले का, आमचे तुम्हाला नंबर देतो मी ड्रायव्हरचे, आम्हाला काय करा त्या याच्यामध्ये ऍड करा ना म्हणलं.
मला नका देऊ, ते रणदिवे साहेब तिकडं काम पाहतायत, ते त्यांच्या ग्रुपला तुम्ही सर्व जॉईंट व्हा.
हां. अच्छा अच्छा अच्छा. अच्छा सर.
तुम्हाला अख्ख्या ऑल ओव्हर इंडियामध्ये कुणीच वाली नाहीये, कोणता राजकीय पक्ष वाली नाही ना मालक वाली नाही, फक्त जे संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थाच तुम्हाला वाली आहे.
हो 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 सर. नाही नाही. हो हो. अच्छा सर.
आता पहाटे 5 वाजता तुमच्या मदतीला लोक आले का नाही आले?
हो हो, आले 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 आले.
तुम्हाला मारहाण होऊ दिली का?
नाही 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 नाही.
समोरचे लोक किती पैसे मागत होते?
अहो सर, ते तर पैसे तर बाबा किती कमीत कमी म्हणजे 40,000 रुपये मध्ये होते.
किती किती रुपयात प्रकरण मिटलं?
5,000मध्ये, 6,500मध्ये.
बर, 40,000चं प्रकरण 6,500 मध्ये मिटलं.
हो हो हो.
आता हे 6,500 रुपये मालकाने भरले असते का तुम्हाला भरावे लागले असते?
नाही सर, ते पैसे आम्हीच भरले, पण ते आम्हाला ते रणवीर साहेबांना म्हणजे मदत एवढी केली.
ऐका ऐका ऐका, 6,500 तुम्हीच भरले ना, आणि 40,000 जर भरावे लागले असते तर तुम्हाला परवडणार होतं का?
हा. हो हो हो. नाही सर, नाही नाही सर, शक्यच नाही. शक्यच.
त्याच्यासाठी संघटनेला जोडून राहणं हे कामाचं आहे. मी ओरडून सांगतोय, माझं नाव संजय हाणोर आहे, मी छत्रपती संभाजीनगरहून संस्थापक अध्यक्ष बोलतोय तुमच्याशी.
हो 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 सर. अच्छा सर सर सर.
तुमच्या पाया पडतो, ट्रकवाल्या हो, लक्झरी बसवाल्या हो, संघर्ष ग्रुपचे लोगो लावा, म्हणजे दुसरी गाडी तुमचा लोगो बघून तुमच्या मदतीला थांबते.
हो सर.
अशा अनेक घटना घडल्या आणि तिथं ड्रायव्हर लोकांचे जीव वाचलेले आहेत.
हो सर. बरोबर सर. बरोबर.
तुम्हाला डोकं फोडून 8 वर्ष झालं सांगतोय, तुम्हाला समजाना कसं?
हो सर हो सर हो सर.
हा, जर तुमच्या मालकांनी 40,000 रुपये जर नसते भरले तुम्हाला भरावं लागले असते तर तुम्हाला किती महिने फुकट गांड घासावं लागले असते हो.
नाही सर, शक्यच नाही सर आपल्याला ऐकले, कारण ड्रायव्हर माणूस म्हणजे त्याचं नेमकं जेमतेम होते म्हणजे परिवार चालते त्याच्यामध्ये पगारीमध्ये.
दुसरा महत्वाचा विषय सांगतो, पहाटे 5 वाजता तुमचा आमदार, तुमचा खासदार काय तुमच्या गल्लीतल्या नगरसेवकाने तुमचा फोन उचलला नसता.
नाही नाही नसताना. आणि रणदिवे साहेब सकाळी मी 5 वाजता फोन लावला की ते लगेच झोपेतून उठून लगेच 10 ते 15 मिनिटांमध्ये दिले माझ्याजवळ.
बरं, त्याच्या बदल्यात तुम्ही त्यांना काही पेट्रोल पाण्याचे पैसे दिले?
हो. नाही सर, काही त्यांनी घेतलं नाही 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 उलट
त्यांनी मागितले म्हणजे ही निव्वळ सेवा आहे का नाही?
सर त्यांनीच उलट आम्हाला चहा पाणी पाजला, आम्हाला त्यांनीच पाजलं.
बरं, तुम्ही हिंगोलीचे का कोल्हापूरचे?
मी सर याचा हिंगोलीचा.
मग तुमच्या हिंगोलीमधून रणदिवे साहेबाला इलेक्शन लढवायचंय का?
नाही नाही.
उठून तुम्हाला मदतीला याचा विचार केलाय का तुम्ही?
हो सर, नाही त्यांचे तर म्हणजे हेच नाही, विशेष नाही काही.
अरे मग येड्या हो, येड्यावानी करू नका. संघर्ष संघटना ड्रायव्हर सुरक्षा कायद्यासाठी लढते, तुमच्यासाठी आर्थिक महामंडळासाठी लढते.
हो हो
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे रस्ते अपघात योजना मंजूर करून आणली.
हो
अजून तुमचे बरेचसे प्रॉब्लेम आहे आणि तुमचे प्रॉब्लेम रोजच आहे, तुम्हाला रोज मदतीची गरज आहे दादा हो.
हो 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 सर, हो सर, बरोबर आहे.
संघटित व्हा.
हो हो सर.
कुठलाही राजकीय पक्ष कोणी तुमच्या कामाला येत नाही, हे संघटनच तुमच्या कामाला येत आहे.
नाही बरोबर, संघटनच म्हणजे हे असते महत्वाची आणि संघटना म्हणजे हे असते, ताकद असते, बळ आहे एक मोठं.
40,000 कुठं 6,500 कुठं राव.
हो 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 सर.
हा, अरे गावाचे गावबळी, शेजे गावचे गाडोबळी, तुम्ही शेवटी गाडी काढी की दुसऱ्याच गावात असतात ना.
हो बरोबर.
मग तुम्हाला मोटरवाला शिवी देतो, तुम्हाला वॉचमन शिवी देतो, तुम्हाला टोल नाक्यावाला मारायला उठतो.
हो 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 हो
हा, नवीन पोलिसात भरती झालेला पोलीसवाला तुम्हाला टोले देतो.
हो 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 सर.
त्यासाठी आपली ड्रायव्हर सुरक्षा कायद्याची मागणी आहे.
हो सर.
हा, अरे काही व्हिडिओ पाहिले तुम्ही, ट्रान्सपोर्टवाल्यांनी गाडी मालकांनी ड्रायव्हरला बांधू बांधू मारलेलं आहे.
हो ना सर, मारले सत्य आहे.
हा, मारलेलं आहे का नाही मारलेलं?
हो हो सर, सत्य आहे, सत्य आहे.
अहो मी खडूस बोलतोय पण तुमच्याच फायद्याचं बोलतोय.
नाही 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 सर, तुम्ही नाही तुम्ही जे बोलता म्हणजे एकदम योग्य बोलता सर, ऐकले का तुम्ही?
ट्रकवाल्याचे लक्झरीवाल्याचे डोळेच उघडे मार.
म्हणजे अजिबात काही चूक नाही तुमचं बोलणं. तुम्ही जे बोलता आमच्यासाठीच काय बोलताय मध्ये, आणि आम्हाला घर सोडल्यानंतर कोणी आम्हाला रस्त्यानं
कुणी वाली नाही, कुणीच वाली नाही.
कुणीच नाही म्हटले.
हा, कुणीच वाली नाहीये.
हा हो, कुणीच वाला नाही.
तर तुम्हाला तुमचेच लोक वाली मी निर्माण केलेले, ईश्वराने मला दिलेली देणगी, त्याचा फायदा घ्या.
नाही सर, ईश्वर तुम्हाला बळ देऊ, ताकद देऊ आणि संघटना आणखी म्हणजे जशी वाढवता येईल समजा आपण वाढवू आणि
बरं, हे संघटन किंवा हिंगोली किंवा कोल्हापूर पुरतं मर्यादित नाहीये किंवा सोलापूर मर्यादित, ऑल ओव्हर इंडियामध्ये लोक आहे आपले.
हो ना, बरोबर सर,
याचा फायदा तुम्ही घ्या. असे चोराचे घर भरू नका, संघटित व्हा, सरकारशी लढा.
बरोबर सर.
तुमच्या पुढं तोफेच्या तोंडाला मी उभा राहायला तयार आहे. तुम्ही फक्त माझे सैनिक बनून माझ्या मागे उभा राहा, येड्यावानी करू नका.
तुमच्या पाठीमाग तुमचे सैनिक आम्ही सर, कधी बी विशेष नाही, काहीच नाही अजिबात.
तर त्या रणदिवे साहेबाला तुमच्या ड्रायव्हर लोक लोक तुम्ही त्या ग्रुपला ऍड व्हा, तुम्हाला ते ऍडमिन करते ना, तुम्ही तुमचे ड्रायव्हर लोक सारे त्या मंगळवेढा ग्रुपला ऍड होऊन जा.
हो सर, हो सर.
एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह ही ख्याती झालेली आहे संघर्ष ग्रुपची.
हो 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 मी काय म्हणतो, मी फोन केला रणदेव साहेबाला, रणदेव साहेब म्हणजे सकाळी 5 वाजता जास्त 15 मिनिटांमध्ये आमच्या विषयाला लगेच एकदम.
अहो साहेब, संघर्ष ग्रुपचा एक लोगो आहे, तो लोगो बघून दुसऱ्या गाड्या थांबा आता. हा बोला, तुम्हाला फोन बी करायची गरज पडत नाही अनेक वेळा.
हो ना, हो ना सर, बरोबर आहे.
मग अजून काय पाहिजे तुम्हाला?
हो हो
हा,
हो सर.
काय नाव म्हणले तुमचं?
सारंग घुगे.
सारंग घुगे साहेब, शहाणे व्हा, संकट सांगून येत नसते तर.
हो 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 ना सर, ते तर आहे, संकट कधी सांगता येत नाही.
हा, तुम्ही गंध निर्व्यसनी हे सांभाळून गाडी चालता, पण उभ्या गाडीला येऊन लोक ठोकते, मोठ्या गाडीवर गुन्हा दाखल करते.
हा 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 नाही होतेच ना सर. मी काय म्हणतो, जर बारक्या गाडीने किती गुन्हा केला तर मग शेवटी काय म्हणतात बाबा, मोठ्याच गाडीने नाही केला गुन्हा केला.
अहो साहेब, मी स्वतः गाडी चालवलेली आहे. दरवाजा उघडला की मच्छर चावते, लावून घेतला की गरमीने झोप येत नाही, झोप न झाल्यामुळे बी अपघात होते.
गरमी होत. हो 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 ना सर, बरोबर आहे.
बघा व्हा शहाणे, ठीक आहे.
हो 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 ठीक आहे सर, ओके. हो हो.